नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकडे असणारी पहिलारी कालवड ज्यावेळेस तिची डिलिव्हरी होते, म्हणजे ज्यावेळेस ती विते त्यावेळेस तिचे दूध आपल्याला पूर्णपणे घेता येत नाही किंवा आपण चांगले इम्पोर्टेड सेमेन देऊनसुद्धा, म्हणजे समजा आपण एखादे चांगले इम्पोर्टेड देऊन जी कालवड आपण तयार केलेली असते आणि तिची डिलिव्हरी ज्यावेळेस होते ती दूध जास्त देत नाही, ती पाना घालत नाही किंवा समजा ती लाता मारत असेल तर यामुळे काय होते की आपल्या कालवडीची कॅपॅसिटी असूनसुद्धा आपण तिच्यापासून जास्त दूध घेऊ शकत नाही. असा प्रॉब्लेम 70% पशुपालकांना येतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या पहिलारू कालवडीचे कशा पद्धतीने आपण मॅनेजमेंट करावे जेणेकरून ती कास चांगली करेल, तिच्या कासेमध्ये पूर्ण दूध उतरेल व आपण तिचे पाय न बांधता ती आपल्याला दूध काढू देईल, हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर यासाठी आपण कोणती औषधे वापरू शकतो याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर मित्रांनो, या अगोदरच्या म्हणजे या अगोदर कालवडीचे योग्य प्रकारे संगोपन कसे करावे यासाठी व्हिडिओ मी बनवलेले आहेत, तर तुम्ही ते बघितले नसतील तर चॅनलवर जाऊन बघा. पण आजच्या व्हिडिओमध्ये एकदम युनिक असा टॉपिक मी घेतला आहे, कारण कालवडीचे संगोपन हे योग्य प्रकारे कसे करावे बऱ्यापैकी सर्वच पशुपालकांना माहीत झालेलं आहे. पण अजून काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला कदाचित माहीत नसतील, म्हणून मुद्दाम आजचा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, मेन टॉपिकला सुरुवात करू. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली कालवड ज्यावेळेस प्रेग्नंट राहते, म्हणजे ज्यावेळेस ती गाभण जाते त्यावेळेस आपण त्या कालवडीच्या अंगावरून सतत हात फिरवला पाहिजे. दिवसातून कमीत कमी 2 वेळेस तरी त्या कालवडीला आपण गोंजारले पाहिजे, तिच्या पाठीवरून हात फिरवला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की डॉक्टर तुम्ही काय हे सांगताय, पण मित्रांनो या गोष्टी करणे खूपच महत्त्वाचे असते. विशेष करून आपली कालवड ज्यावेळेस 4 महिन्याची किंवा 5 महिन्याची गाभण असते तेव्हापासून आपण दररोज त्या कालवडीच्या अंगावरून हात फिरवला पाहिजे, तिच्या कासेमध्ये हात घालून काशीची मालिश केली पाहिजे, म्हणजे असे काशीला थोडे मसाज केल्यासारखे केले पाहिजे. या गोष्टी करणे खूप फायद्याचे ठरते, कारण असे जर आपण केले तर त्या कालवडीसोबत आपले आपुलकीचे नाते तयार होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्या कासेचा विकास होतो व तिच्या मिल्क ग्लँड म्हणजेच दुधाच्या ज्या ग्रंथी आहेत त्या चांगल्या प्रकारे त्यांच्यात वाढ होते. आपली कालवड जोपर्यंत वीत नाही म्हणजे तिची डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत आपण कालवडीच्या अंगावरून तिच्या कासेमध्ये हात घालून सतत मालिश केले तर एकदम जबरदस्त फायदा तुमचा होणार आहे. असे केल्यावर तिची डिलिव्हरी ज्यावेळेस होईल मित्रांनो त्यावेळेस ती आपल्याला अगदी सहजपणे दूध काढू देणार आहे. मित्रांनो, आता बऱ्याच चांगल्या मोठ्या फार्मवर, हायटेक फार्मवर काय होते की गाय विल्यानंतर जे जन्मलेले वासरू असते ते त्या गाईपासून लगेच वेगळे केले जाते. त्या गाईचा जरासुद्धा संपर्क त्या वासरासोबत येत नाही. पण आपण काय करायचे की पहिलारू कालवड विल्यानंतर, फर्स्ट लॅक्टेशनची कालवड विल्यानंतर जे वासरू असते ते त्या विलेल्या कालवडीसमोरच ठेवावे. तिला त्या वासराला चाटू दिले पाहिजे. त्याचबरोबर त्या जन्मलेल्या वासराला त्या विलेल्या कालवडीच्या कासेला लावावे. याने काय होते की जो नॅचरल ऑक्सिटोसिन असतो तो या वासराच्या चाटण्याने मिळत असतो मित्रांनो. आणि ज्यावेळेस गाय वासराला चाटत असते त्यावेळेस आपण त्या विलेल्या पहिलारू कालवडीच्या गाईच्या सडाला चांगले मालिश करावी, म्हणजे सडे लांब होतील. याने सुद्धा त्या फर्स्ट लॅक्टेशनची जी कालवड आहे तिचे दूध आपल्याला एकदम जास्त मिळण्यास मदत होते मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, या सर्व गोष्टी आपल्या हातात असतात, आपण ते करू शकतो. व या सर्वांसोबत आपण काय करायचे की ज्यावेळेस आपली पहिलारू कालवड विण्यासाठी एक आठवडा बाकी असेल त्यावेळेस त्या पहिलारू कालवडीला पल्सेटिला 200 हे एक होमिओपॅथिक औषध आहे मित्रांनो, ते तुम्हाला सहज मिळून जाईल कुठेही. तर आता हे वापरायचे कसे तुम्हाला सांगतो की पल्सेटिला 200 हे जे औषध आहे ते आपल्या गाभण कालवडीला विण्यापूर्वी फक्त 5 ते 6 दिवस ज्यावेळेस बाकी असतात त्यावेळेस आपल्याला ते चालू करायचे. आणि ते किती द्यायचे तुम्हाला सांगतो की हे सकाळी 10 थेंब त्या कालवडीच्या जिभेवर सोडावे, संध्याकाळी 10 थेंब जिभेवर सोडायचे. अशा प्रकारे आपण याचा वापर करायचे मित्रांनो. तर सुरुवातीला आपण पल्सेटिला हे जे 200 होमिओपॅथिक औषध आहे ते आपल्याला द्यायचं आहे मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आता आपली कालवड विलेली आहे, मग तिचा वार पडला असेल तर उत्तमच आहे, आणि जर वार पडला नसेल तर वार पडण्याचे औषध, इन्फेक्शन कमी करण्याचे औषध जे आहे ते तुम्ही करून घ्यायचे आहे. आणि त्याचबरोबर कॅल्शियम देणार असाल तर कॅल्शियमसुद्धा द्यायचे आहे आपण आणि मिनरल पावडर चालू करणे अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो. या सर्व गोष्टी नॉर्मल आहेत, त्या तुम्हाला माहितीच आहेत. पण याच्या व्यतिरिक्त आपली जी पहिल्यावर कालवड असते ती विल्यानंतर मेन समस्या येत असते ती म्हणजे कालवड पाना घालत नाही. ही समस्या बऱ्याच कालवडीमध्ये येत असते. मग आपण काय करायचे की सिपिया या नावाचे होमिओपॅथिक जे औषध आहे ते कालवड विल्यानंतर बरोबर 30 दिवस वापरायचे. आता हे विल्यानंतर 30 दिवस वापरायचे, हे कसे वापरायचे तुम्हाला सांगतो. तर ज्यावेळेस आपण पहिल्या कालवडीची धार काढत असतो, म्हणजे धार करणार आहोत त्याच्या अगोदर, धाराच्या अगोदर 20 ते 30 मिनटं आपण हे सीपी औषध 10 थेंब त्या कालवडीच्या जिभेवर सोडायचं आहे आणि हे दोन्ही वेळेस करायचं आहे. म्हणजे सकाळी दूध काढण्या अगोदर 20 ते 30 मिनटापूर्व अगोदर 10 थेंब आणि संध्याकाळी तसेच करायचे मित्रांनो. या प्रकारे आपण या सिपिया या होमिओपॅथिक औषधाचा वापर करायचा आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्या पहिलारू कालवडीपासून जास्त दूध आपल्याला घेण्यासाठी आणि ते पण अगदी सहज कसलाही त्रास आपल्याला न होता जर घ्यायचे असेल तर कालवड विण्या अगोदर 5 ते 6 दिवस आधी पल्सेटिला 200 हे औषध त्या कालवडीला चालू करायचं आहे आणि कालवड विल्यानंतर याच्या जोडीला सीपिया हे औषध दररोज 10 थेंब आपल्याला देण्यास सुरुवात करायचं आहे आणि ही दोन्ही औषधे बरोबर 1 महिना चालूच ठेवायचे मित्रांनो. याचा एकदम जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण त्या कालवडीचा वार व्यवस्थित पडला आहे का ते बघणे गरजेचं आहे. तर दूध कमी असेल तर कॅल्शियम व इतर पावडरसुद्धा तुम्ही वापरणे गरजेचे आहे. त्याचबरोबर हा फॉर्म्युला चांगल्या ब्रीडच्या कालवडीवर आपण वापर करायचा याचा, तरच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तुम्ही ज्यावेळेस तुमची कालवड चांगल्या प्युअर ब्रीडची नसेल किंवा क्रॉस ब्रीडची असेल तर तुम्हाला फारसा रिझल्ट दिसणार नाही. त्यामुळे कालवड संगोपन करताना त्या कालवडीची आई चांगल्या ब्रीडची असावी व भरवलेले सेमेनसुद्धा इम्पोर्टेड असावी याची काळजी आपण घेतली पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व साधी साधी पण महत्त्वाची माहिती आपल्याला बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.